नमस्कार, रसस्वादम किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी कडुलिंबाच्या दोन चटण्या पौष्टिक, चविष्ट आणि आरोग्यदायी अशा करणार आहे. चला तर मग बघूया कशा करायच्या ते. चैत्रामधला सण पहिला गुढीपाडवा हा आला, असं आपल्या लहान मुलांच्या पुस्तकातल्या या कवितेची ही चटणी करताना मला खूप आठवण येते. आपलं वर्षाचा पहिला दिवस म्हणजे गुढीपाडवा. रसस्वादम किचनकडनं सगळ्यांना गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. गुढीपाडव्याला कडुलिंब आणि गुळाचं खूप महत्त्व असल्यामुळे आज मी तुम्हाला ही कडुलिंबाची आणि गुळाची अशी चटणी करून दाखवणार आहे. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे कडुलिंबाच्या एक चार पाच दांड्या, तीन चार गोडलिंबाच्या म्हणजे कढीपत्त्याच्या दांड्या घेतलेल्या आहेत मी. या सगळ्यांची पानं काढून घेणार आहे. एक मूठभर कोथिंबीर, एक टेबलस्पून पुदिना हा मी वाळवून घेतलेला आहे सावलीत. कैरी घेतलेली आहे, कैरीच्या आंबटपणावर कैरी किती घालायची हे ठरवायची. त्याच्यानंतर हिरवी मिरची, एक टेबलस्पून खोबरा किस, हा ओलाही घेऊ शकता कोरडाही, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा ओवा, सेंदो मीठ आणि गूळ. मी कडुलिंबाची दुसरीही चटणी करून दाखवणार आहे, तिचंही साहित्य मी तुम्हाला सांगते. त्यासाठी लागणारं साहित्य म्हणजे कडुलिंबाच्या पाच सहा दांड्या, याची आपण पानं काढून घेणार आहोत. मिरच्या मी दोन घेतल्या आहेत, तुमच्या इच्छेने किती तिखट आहे पाहून घ्यायच्या. दही, त्याच्यानंतर ओवा, जिरं, सेंदो मीठ, हरभरा म्हणजे चणा डाळ ही मी दोन तास भिजवून घेतलेली आहे. तुम्ही या ठिकाणी मी साखर घेतली आहे, तुम्ही गूळसुद्धा घेऊ शकता, कारण कडुलिंब आणि गुळाचं महत्त्व असल्यामुळे ऑप्श ऑप्शनल आहे ते, साखर किंवा गूळ. मोहरी, हिंग आणि फोडणीसाठी तेल. हे बघा, आता मी ही चणा डाळ भिजलेली वाटीभर ती, दोन हिरव्या मिरच्या, मुठभर कडुलिंबाची पानं आहेत, अर्धा चमचा ओवा, अर्धा चमचा जिरं, त्याच्यानंतर एक चमचा साखर घेतले, याच्याऐवजी तुम्ही गूळ घेऊ शकता, आणि सेंदो मीठ. हे सगळं मी मिक्सरच्या पॉटमध्ये आता टाकणार आहे आणि भरडी केली तरी चालते. गुढीपाडव्यापासून काय हवामानात बदल होत जातो, त्याच्यामुळे गूळ आणि कडुलिंब खाण्याची आपली फार जुनी परंपरा आहे.
खरं तर गुळाचे फायदे सगळ्यांनाच माहिती असतात, पण कडुलिंब का खायचा? तर कडुलिंब हा मुळात थंड असतो आणि जसा जसा उन्हाळा येतो ना तसा त्वचेशी संबंधित काही आजारांचा धोका निर्माण होतो. त्याच्यामुळे कडुलिंबाचा आपण औषध म्हणून त्याच्यात वापर करू शकतो. कडुलिंबामध्ये अँटीबॅक्टेरियल गुणधर्म असतात, त्यामुळे आपल्या शरीरातील रोगप्रतिकारक शक्ती मजबूत होण्यास मदत होते. डायबिटीससाठी खूप चांगलं आहे कडुलिंब. रोज त्याची आठ दहा पानं तरी खावी किंवा त्याचा रस घ्यावा. आता आपण हे मिक्सरमधनं वाटून घेऊया. ही आपली अशी चटणी तयार आहे. याच्यावर आपण हिंगाचा छान हिंग मोहरीचा तडका देणार आहोत. तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण त्यात ही मोहरी घालणार आहोत. मोहरी तडतडायला सुरुवात होते आहे. मोहरी तडतडली की त्यात आपल्याला पाव चमचा हिंग घालायचा आहे. थोडासा हिंग मी चटणीवर आधी थोडासा घालून ठेवलेला आहे, म्हणजे मग खूप सुंदर स्वाद लागतो. आता ही आपली सुंदर चटणी तयार झालेली आहे. आता याच्यात आपल्याला दही टाकायचं आहे फक्त. तुम्ही अशी सुद्धा ही चटणी खाऊ शकता बरं, फार सुंदर लागते. नुसती अशी खाल्ली तरी, आणि समजा वड्यांबरोबर वगैरे खायची असेल तर मग आपल्याला थोडीशी पातळशी चटणी हवी असते, म्हणून यात दही घालायचं. नाहीतर ही अशी चटणी पण सुंदर लागते, वाटतं तशी कडू लागत नाही. तुम्ही यात गुळही घालू शकता. यात मी आता दही घालते. तुम्हाला किती पातळ हवी आहे त्यावर दह्याचं प्रमाण अवलंबून आहे. मी एवढी त्याला ठेवलेली आहे, म्हणजे ही तुम्ही एखाद्या भज्यांबरोबर वड्यांबरोबरही खाऊ शकता. दही घातलं तर इतपत तिचा थिकनेस ठेवला ती फार सुंदर लागते. आता आपण दुसरी चटणी करूया. हे पहा, यासाठी आपण कडुलिंबाची अशी पानं काढून घेतलेली आहेत. त्याच्यानंतर गोडलिंबाची पण पानं काढली आहे, कोथिंबीर धुवून चिरून घेतलेली आहे, पुदिना आहेच. आता हे सगळं आपण कैरी मी सालं काढून सोलून चिरून घेतलेली आहे. हे सगळं मी आता या मिक्सरच्या पॉटमध्ये घालते. एक एक गोष्ट.
आपण कोथिंबीर घालूया. काय आहे, उश उन्हाळ्यात काय होतं, ऊन वाढल्यामुळे ना पोटदुखीचा त्रास होतो, सुरू होतो, प्रादुर्भाव येतो आणि त्याच्यावरती कडुलिंब हे एक गुणकारी औषध म्हणून त्याचा खूप उपयोग होतो. तो पोटदुखीचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी कडुलिंब हा पोटात गेलाच पाहिजे. कडुलिंब हा इतका औषधी आहे ना की आपल्या त्वचेकरता, सौंदर्य वाढवण्याकरता, केस गळती, कोंडा कमी करण्यासाठी, त्याच्यानंतर
चेहऱ्यावरती पिंपल्स येतात, पोटावरती चरबी कमी करण्यासाठी, खाज, कुठलंही स्किनचं काही प्रॉब्लेम, या सगळ्यासाठी कडुलिंब म्हणजे अगदी रामबाण उपाय म्हटलं ना तरी चालेल. त्यामुळे तो या दिवसात खाल्लाच, पोटात ती पानं गेलीच पाहिजे कुठल्या तरी स्वरूपात. आता सगळेजण तर काही कच्ची पानं खात नाही, म्हणून माझं चटणीच्या स्वरूपात
ते जर खाल्लं गेलं तर ते छान असतं. आता मी ह्याच्यात हा गूळ घालते आहे. कडुलिंबात खूप आरोग्यदायक असे गुणधर्म आहेत, त्याच्यामुळे तो आपल्या पोटात गेलाच पाहिजे. मोठे माणसं खाऊ शकतात, लहान मुलं खात नाही, म्हणून ही आपण अशी आंबट गोड चटणी करणार आहोत. अनेक जण याच्यात चिंच वापरतात, मी मात्र या सीझनमध्ये फ्रेश कैऱ्या निघतात म्हणून मी कैरीचा वापर केलेला आहे. तुम्ही चिंचही वापरू शकता. चवीप्रमाणे मीठ. आता याला आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊया. किती सुंदर हिरवी कंच अशी आंबट गोड चवीची कडुलिंबाची आपली चटणी तयार झालेली आहे. या गुढीपाडव्याला तुम्ही पण करा, ही खूप सुंदर लागते, एक तर खूप पौष्टिक असते. जितक्या आवडीने आपण श्रीखंड पुरी खातो ना तितक्याच याने खरं ही चटणी प्रत्येकाने खायला पाहिजे, कारण ती आरोग्यदायी अशी आहे. ही अशी चटणी तुम्ही करून बघा. या दोन्ही माझ्या चटण्या पौष्टिक आहेत आणि चविष्ट आहेत. हे बघा, अशा आपल्या या दोन्ही चटण्या तयार झालेल्या आहेत. यापैकी कोणतीही चटणी तुम्ही झटपट होणार आहे त्यामुळे पटकन करू शकता, जी आवडेल ती. या दोन्ही चटण्या तुम्ही करून बघा, तुमच्या कशा होतात मला प्रतिक्रियांनी कळवा. माझा हा चटण्यांचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रपरिवाराबरोबर शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.